माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी डाॅ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना दिल्या शुभेच्छा. कार्यकर्त्यांसह गोरंट्याल यांनी महामानवाला केलं अभिवादन. गोरंट्याल यांनी रक्तदान शिबिराला दिली भेट. जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्यात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 137वी जयंती साजरी केली जात आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक 14 सोमवारी रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास शहरातील मस्तगड येथे कार्यकर्त्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केलंय. त्याचबरोबर सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्यात. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. या उपक्रमांना गोरंट्याल यांनी भेटी दिल्या. कैलास गोरंट्याल यांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन आयोजकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल आज?
आज बघा, 14 एप्रिल 134वी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि मी आपले जेवढे आंबेडकरी जनता आहे त्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.